दुसऱ्या महायुद्धानंतर जगाला सुचलेले उशिरा शहाणपण म्हणजे काय? जर माणसाला शांती हवी असेल, प्रगती हवी असेल तर युद्ध करून काहीही मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला करावं लागेल छानपैकी आंतरराष्ट्रीय व्यापार. व्यापाराबरोबरच संबंध वृद्धिंगत करावे लागतील, जेणेकरून मानवजातीचं कल्याण पृथ्वीवर सुनिश्चित होईल. या भावनेतूनच पुढे जे मित्र राष्ट्र होते, ज्यांना दुसऱ्या महायुद्धामध्ये लीड करणारा हा ब्रिटन होता, ते 44 देश एकत्र बसले, ज्याला आपण इलाइट ग्रुप असे सुद्धा म्हणतो. तर हे 44 देश एकत्र बसले ते 1944मध्ये आणि त्या परिषदेचं नाव आहे ब्रिटन वूड परिषद. ब्रिटन वूड परिषदेमध्ये या सगळ्या देशांनी मिळून ठरवलं की जर आपल्याला आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा आहे तर त्यामध्ये स्थिरता आली पाहिजे, सुरक्षा आली पाहिजे, आंतरराष्ट्रीय चलनाचे काहीतरी नियम ठरले पाहिजे, चलनाचा विनिमय दर ठरला पाहिजे. आणि हे ठरवायचं असेल तर मग त्यावेळेस सगळ्यात पुढे जे चलन त्या राष्ट्रांच्यामध्ये होतं ते म्हणजे डॉलर. कारण डॉलरने आणखीनही गोल्डबरोबरचं आपलं नातं तोडलं नव्हतं. अर्थात गोल्ड स्टँडर्डप्रमाणे डॉलर छापण्याचं प्रमाण. आणि आपल्याला माहितीच आहे की या कालखंडामध्ये जगभरातलं जवळपास 75% सोनं हे अमेरिकेकडे होतं. आणि मग ब्रिटनवूड परिषदेमध्ये जसं ठरलं की IMFची स्थापना म्हणजेच चलनाच्या विनिमय दरामध्ये नियंत्रण आणणाऱ्या व्यवस्थेची स्थापना, तसेच IBRD International Bank for Reconstruction and Development, ज्याला आपण वर्ल्ड बँक असे म्हणतो, वर्ल्ड बँकेची स्थापना झाली. आणि मग वर्ल्ड बँकेने, IMFने आणि किंबहुना या सगळ्या 44 देशांनी ठरवलं की इथून पुढे आपला जो व्यापार होणार आहे त्या व्यापारासाठी स्टँडर्ड म्हणून आपण गोल्ड आणि अमेरिकेच्या डॉलरला म्हणूया. आणि इथं ठरलं पहिल्यांदा 1 औंस गोल्डची किंमत, अर्थात आपल्या भाषेत 1 ग्रॅम गोल्डची किंमत ही $35 असेल. आणि इथून मग पुढे डॉलरची घोडदौड सुरू झाली. प्रत्येक देशाला आपल्या चलनसाठ्यामध्ये डॉलर असावा असं वाटू लागलं. त्यानंतर खरा शॉक बसला तो अमेरिकेला व्हिएतनाम युद्धामध्ये. व्हिएतनाम युद्धामध्ये झालं काय की अमेरिकेचा पराभव झाला. मग अमेरिकेला आपला संपूर्ण लक्ष हे देशातील जनतेच्या कल्याणाकडे द्यावं लागलं. याचा तोटा काय झाला तर अमेरिकेला गोल्ड स्टँडर्ड सोडून द्यावं लागलं, जसं सगळ्या देशांनी यापूर्वी सोडून दिलं होतं. आणि मग चलन छापण्यासाठी आपापली व्यवस्था स्वीकारावी लागली. डॉलर कमकुवत होऊ लागला. मग त्या ठिकाणी हे जे गोल्ड स्टँडर्ड सोडून देण्याचं काम अमेरिकेने केलं, त्या दरम्यान अमेरिकेचे राष्ट्रपती होते रिचर्ड निक्सन, म्हणून याला आम्ही निक्सन शॉक असे म्हणतात. आणि हा निक्सन शॉक 15 ऑगस्ट 1971ला बसला होता. पुढच्या कालखंडामध्ये अमेरिकेने डॉलरला मजबूत करण्यासाठी एक व्यूहरचना असली, ती व्यूहरचना क्रूड ऑइलच्या संदर्भामध्ये होती. अर्थात ओपेक राष्ट्र संघटनेतील सर्व देश, सौदी अरेबिया यांना अमेरिकेने सांगितलं, तुम्ही तेलाचं उत्पादन घ्या, क्रूड ऑइल तयार करा, त्यासाठी टेक्नॉलॉजी आम्ही पुरवतो, मात्र तेल विकताना फक्त अमेरिकन डॉलरमध्येच विका. कारण अमेरिकन डॉलरमध्ये जर तुम्ही तेल विकलात तर तुमच्या सर्व देशांना आम्ही सुरक्षा पुरवू, अंतर्गत शांततेसाठी मदत करू. त्या देशांनीही मान्य केलं, हरकत नाही, अमेरिका आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतोय, आपण त्यांना मदत करायला हरकत नाही. आणि मग पूर्ण बाजारामध्ये, क्रूड ऑइलच्या बाजारामध्ये, आंतरराष्ट्रीय पातळीमध्ये डॉलरचा दबदबा आणखीन वाढत गेला. झालं काय, तर आता प्रत्येक देशाला वाटायला लागलं, मला जर आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा असेल तर डॉलर माझ्याकडे पाहिजे. आणि मग प्रत्येक देशाची घोडदौड सुरू झाली, डॉलर कमवा, डॉलर कमवा. आणि यातूनच पुढे डॉलर हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बादशाह बनला. कारण डॉलरच्या माध्यमातून तेलाचा जवळपास 80% व्यापार होणे, आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रत्येक देशाला डॉलर असावा वाटणे, यातून डॉलरला पर्याय शिल्लक राहिला नाही आणि अमेरिकेची बादशाहत डॉलरच्या माध्यमातून प्रस्थापित झाली. ती घोडदौड आजही चालू आहे. त्याला धक्का देण्याचं काम BRICS राष्ट्र करणार आहेत, म्हणून अमेरिका आता बिथरला आहे. या अनुषंगाने डॉलरच्या बादशाहची स्टोरी आपल्याला माहिती असणे गरजेची होती. ती येथे संपते. आता थांबूया. धन्यवाद.